संसद म्हणजे आरोप प्रत्यारोप, गदारोळ आणि राजकीय कटुता असं चित्र दिसतं. पण कल्पना करा की पंतप्रधान narendra modi, काँग्रेस नेत्या priyanka gandhi आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुप्रिया सुळे एकाच ठिकाणी हसत खेळत गप्पा मारत असतील तर? पण असंच चित्र दिसलंय संसदेच्या हिवाळी अधिवेशनानंतर, ज्याची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. संसदेचं हिवाळी अधिवेशन नुकतंच पार पडलं. हे अधिवेशन नेहमीप्रमाणे वादळी ठरलं. सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये अनेक मुद्द्यांवरून खडाजंगी झाली. मात्र या अधिवेशनाचा समारोप झाल्यानंतर एक असं दृश्य दिसलं ज्यानं अनेकांना सुखद धक्का दिला. पंतप्रधान narendra modi, काँग्रेस खासदार priyanka gandhi, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, संसदीय कामकाज मंत्री किरण रिजिजू, राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे आणि डीएमकेचे खासदार कनिमोझीसह अनेक दिग्गज नेते हे एकाच ठिकाणी जमले होते. महत्त्वाचं म्हणजे पावसाळी अधिवेशनाच्या समाप्तीच्या वेळी लोकसभा अध्यक्षांनी बोलावलेल्या अशाच एका बैठकीला राहुल गांधी उपस्थित राहिले नव्हते. पण आता त्यांची बहीण priyanka gandhi मात्र या बैठकीला उपस्थित राहिल्यात. खरं तर या व्हिडिओमध्ये अजून एका व्यक्तीनं लक्ष वेधून घेतलं आणि ते म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे खासदार निलेश लंके. दुसऱ्या ओळीत असले तरी ते अनेक महत्त्वाच्या नेत्यांपेक्षा मोदींच्या जवळ बसले होते आणि त्यामुळं अर्थातच चर्चा तर होणारच. परंपरेनुसार अधिवेशनाच्या समाप्तीनंतर आयोजित केलेल्या चहापानाच्या कार्यक्रमात हे सगळे नेते एकत्रित आले होते. पण हे केवळ औपचारिक चहापान नव्हतं, तर इथं राजकीय कटुता विसरून नेत्यांमध्ये खेळीमेळीच्या गप्पा रंगल्या. पंतप्रधान मोदी आणि priyanka gandhi यांच्यातील संवाद विशेष लक्षवेधी ठरला. दोघंही एकमेकांशी हसून बोलताना दिसले. त्यांच्यासोबतच सुप्रिया सुळे आणि कनिमोझीही या गप्पांमध्ये उत्साहानं सामील झाल्या. सभागृहात एकमेकांवर तुटून पडणारे हेच नेते चहापानावेळी मात्र अतिशय सकारात्मक वातावरणात दिसले. हा क्षण राजकारणातील चाय पे चर्चाची आठवण करून देणारा होता, जिथं वैयक्तिक संबंध हे राजकीय मतभेदांपेक्षा वरचढ ठरताना दिसले. priyanka gandhi यांनी नुकताच वायनाड पोटनिवडणुकीतून विजय मिळवून संसदेत प्रवेश केला आणि त्यामुळं खासदार म्हणून त्यांचं हे पहिलंच अधिवेशन होतं. अशातच पंतप्रधान मोदींसोबत त्यांचा हा संवाद राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय बनला. या व्हिडिओतून दिसतंय की राजकीय व्यासपीठावर कितीही मतभेद असले तरी वैयक्तिक पातळीवर सौहार्द कायम आहे. हे संसदीय शिष्टाचाराचा एक नवा पायंडा असू शकतो, जिथं नेते एकमेकांचा आदर करतात, मतभेद विसरून संवाद साधतात. अनेकदा सामान्य जनतेला वाटतं की राजकारणी नेहमीच एकमेकांचे शत्रू असतात, पण असे काही क्षण ही प्रतिमा बदलण्यास मदत करू शकतात.
संसदेतलं हे दृश्य एका मोठ्या संदेशाचं प्रतीक आहे. लोकशाहीत वादविवाद, मतभेद होतातच, पण त्यासोबतच संवादही तितकाच महत्त्वाचा आहे. सत्ताधारी आणि विरोधक एकत्रित येऊन हसून बोलणं ही निरोगी लोकशाहीची एक महत्त्वाची खूण आहे आणि त्यामुळेच जनतेलाही एक सकारात्मक संदेश जातो. म्हणजे राजकारण म्हणजे केवळ टीका किंवा विरोध नाही, तर देशाच्या हितासाठी एकत्र येण्याची क्षमता सुद्धा आहे. आत्ताच्या राजकारणात खरं तर अशा भेटी मागे पडत असताना समोर आलेला व्हिडिओ दाखवतो की राजकीय मतभेद बाजूला ठेवून जेव्हा नेते एकत्रित येतात तेव्हा लोकशाही खऱ्या अर्थानं बळकट होते. नागरिकांच्या मनातही राजकीय प्रक्रियेबद्दल विश्वास आणि आदर वाढतो. राजकारणातील अशा दुर्मिळ क्षणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये अशी मैत्री नेहमी दिसायला हवी का? कमेंट नक्की करा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.